नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा, काय पत्रक आलेलं आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण महाराष्ट्र यांचं आलेलं आहे. विषय इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी हॅकेथॉन उपक्रमाच्या नोंदणीसाठी मुदतवाढ. स्टार्स उपक्रमाअंतर्गत हॅकेथॉन हा उपक्रम आहे. उपरोक्त विषय संदर्भानुसार स्टार्स प्रकल्पाअंतर्गत हॅकेथॉन उपक्रमाचे इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात विद्यार्थ्यांमध्ये नवनिर्मितीची मानसिकता निर्माण करण्यास, एकविसव्या शतकातील कौशल्याची रुजवणूक करण्यासाठी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेबाबत जागृती करण्यात येणार आहे. याबाबत विद्यार्थ्यांनी स्थानिक ते जागतिक स्तरावरील समस्या सोडवण्यासाठी प्रतिकृती अपेक्षित आहे. प्रस्तुत अभ्यासक्रमात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय व शासकीय अनुदानित शाळेतील इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवणे अपेक्षित आहे. यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवण्यासाठी संदर्भ क्रमांक दोननुसार एस सी आर टी महा हॅकेथॉन ही लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. तथापि आजतागायत सर्व जिल्ह्यातील शासकीय, शासकीय अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्था शाळांनी अल्प प्रमाणात नोंदणी केली केले दिसून येत आहे. प्रस्तुत उपक्रमात नोंदणी वाढवण्यासाठी दिनांक पंचवीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. करिता प्रस्तुत उपक्रमाची आपल्या जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवण्यात यावा. तसेच या संदर्भात प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था सर्व या संदर्भात कार्य करणारे नोडल नोडल अधिकारी तर शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व यांनी यांची दिनांक दोन डिसेंबर दोन हजार बावीस चोवीस रोजी दुपारी चार वाजता झूम पोर्टलद्वारे याबाबत आढावा बैठक घेण्यात येणार आहे. यासाठी वेळेत उपस्थित नोंदवण्यासाठी बैठकीत झूम लिंक वापरण्यास यथावकाश देण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.